हाय हॅलो, मी लता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मी मनापासून स्वागत करते. बघा तर आज संडे स्पेशल चिकन, चुलीवरचं चिकन बनवणार आहे आणि त्याच्यासाठी मी सगळं साहित्य जमा केलेलं होतं. कांदा वगैरे कापला आहे आणि मसालाही करून घेतलेला आहे. आणि आता चुलीवरती मी पातेले ठेवून त्याच्यामध्ये कांदा भाजून घेत आहे. तेल टाकून कांदा असं चांगला असं भाजून घेत आहे. असं लालसर होईपर्यंत मी कांदा भाजून घेत आहे. नंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण टाकते आणि नंतर मी एव्हरेस्टचा हा मसाला आहे, चिकन मसाला, तोही मी त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. आणि ऑलरेडी मी चिकनलाही थोडंसं लावलेलं होतं. चिकन स्वच्छ साफ करून धुवून मी त्याला हळद आणि मीठ आणि मसाला ला मसाला म्हणजे मी त्याला लावलेलाच नाही, मी डायरेक्ट आता मसाला फोडणीमध्येच भाजून घेते. नंतरही तुम्ही तेलामध्ये फ्राय करून टाकू शकता, पण मी डायरेक्टच फोडणी घालते त्याला, मिठाचं वगैरे असं काही नाही करत. हा मी मसाला वाटलेला सुद्धा मी त्याच्यात खोबरे, आलं, लसूण पेस्ट आहे तोही मी त्याच्यामध्ये टाकते आणि मिक्स करून घेते. आणि थोडीशी उरलेली आहे ती कोथिंबीर पण मी त्याच्यामध्ये टाकून आणि पाच मिनटं मी झाकून घेते. छान असा मसाला थोडासा वाफतो आणि नंतर त्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकते, दोन ते अडीच अडीच चम्मच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि मी थोडंसंच करणार आहे त्यामुळे मी अडीच चम्मचच टाकलेला आहे. आता मी चिकन टाकून छान असं फ्राय करून घेते. छान असं फ्राय करून आणि त्याच्यानंतर मी चा छान असं फ्राय करून मी थोडंसं त्याच्यावरती झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं छान असं वाफवून घेते. आणि नंतर मी थोडंसं गरम पाणी पण ठेवलेलं आहे आणि खूप छान लागतं. बऱ्याच दिवसातून आज चुलीवरचं चला तर म्हणलं चिकन बनवून खाऊया. छान असं हे वाफलेलं आहे. आता हे गरम पाणी मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. बघा आता पूर्ण तयार झालेलं आहे आणि मीठही मी अगोदर टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठही वापरू शकता. आणि बघा छान असं झालेलं आहे आणि आता शिजलं की खाण्यासाठी तयार आहे. चुलीवरचं झणझणीत चिकन बघा उकळलेलं आहे, छान असं झा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.